आपला आवाज तो आपल्या व्यक्तिमत्वाचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे, नाही का? लोकांवर आपली पहिली छाप कशी पडते, आपल्या बोलण्याला वजन कसं मिळतं, हे सगळं आपल्या आवाजावर अवलंबून असतं. तर आज आपण बघणार आहोत की आपला आवाज जास्त प्रभावी आणि आकर्षक कसा बनवायचा. त्यासाठी एक प्रॅक्टिकल आराखडा. चला सुरुवात करूया. जरा विचार करा, आपण कोणाला तरी भेटता, दिसायला एकदम प्रभावी, पण बोलायला सुरुवात केली आणि सगळा प्रभाव गेला. असं का होतं? कारण आवाज हा आपल्या व्यक्तिमत्वाचा एक शक्तिशाली आरसा असतो. त्यामुळे फक्त दिसण्यावर नाही, तर आपलं बोलणं कसं आहे यावर लक्ष केंद्रित करणं खूप गरजेचं आहे. खरी शक्ती शब्दात नाहीये, तर ते शब्द कसे बोलले जातात यात आहे. ती एनर्जी, तो आत्मविश्वास लोकांना हेच तर आकर्षित करतं आणि कायम लक्षात राहतं. आणि यालाच म्हणतात voice power, जी आपल्या व्यक्तिमत्वाला एक वेगळी ओळख देते. तर मग प्रश्न येतो की असा पॉवरफुल आणि अट्रॅक्टिव्ह आवाज बनवायचा कसा? काळजी करू नका, उत्तर सोपं आहे आणि तेच आपण आज बघणार आहोत. चला या प्रश्नाचं उत्तर शोधूया. ओके, तर आता आपण बघणार आहोत त्या पाच सोप्या पायऱ्या. एक असा ॲक्शन प्लॅन जो आपल्या आवाजात एक जबरदस्त बदल घडून आणेल आणि आपल्याला एक अधिक आत्मविश्वासी वक्ता बनण्यास मदत करेल. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी स्वतःला ओळखणं, म्हणजे स्वतःचा आवाज रेकॉर्ड करणं. कारण सुधारणा करायची असेल तर आधी आपण कुठे आहोत हे कळायला हवं, बरोबर? ही पद्धत खूप सोपी आहे, पण जेव्हा रेकॉर्डिंग ऐकाल ना, तेव्हा स्वतःला विचारा, आवाज खूप हळू आहे का की खूप फास्ट बोलतोय? आवाजात एनर्जी वाटतेय का? या छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष दिलं की सुधारणा करणं एकदम सोपं होऊन जातं. याचा उद्देश फक्त चुका शोधणं नाहीये, तर स्वतःच्या आवाजाला ओळखणं आहे. एकदा का आपण आपल्या आवाजाबद्दल जागरूक झालो की त्याला नियंत्रित करणं आणि प्रभावी बनवणं आपल्या हातात असतं. ठीक आहे, दुसरी पायरी, श्वास नियंत्रण. एका दमदार आवाजाचा पाया असतो योग्य श्वास. जेव्हा श्वास आपल्या नियंत्रणात असतो तेव्हा आपण न थकता बोलू शकतो आणि आवाजात एक वेगळीच ताकद येते. यासाठी ना डायाफ्रमॅटिक ब्रीदिंग, म्हणजे पोटापासून श्वास घ्या, छातीतून नाही. असं केल्याने काय होतं? आपल्याला जास्त हवा मिळते, आवाजाला ताकद मिळते आणि मग लांब वाक्य बोलताना श्वास तुटत नाही. श्वास नियंत्रणाचा उद्देश आवाजावर जोर देणं नाही, तर त्याला सहज आणि ऊर्जावान बनवणं आहे. योग्य श्वासामुळे आवाज अगदी नैसर्गिक वाटतो, कोणताही ताण न येता. आता तिसरा टप्पा, हा खूप इंटरेस्टिंग आहे. आपल्या बोलण्यात जीव कसा आणायचा? तर आवाजाची पट्टी म्हणजे पिच आणि टोन यात बदल करून. यामुळे ऐकणाऱ्याचं लक्ष आपल्याकडेच राहतं. इथे बघा, एकाच सुरात बोललं की कसं ऐकणारा लगेच बोर होतो. त्याऐवजी आपल्या बोलण्यात चढ उतार आणा. जसं गाणं असताना तसं महत्त्वाच्या शब्दांवर जोर द्या, कधी हळू बोला, कधी फास्ट. यामुळे एक लय तयार होते.
आणि हे सगळं का करायचं? तर ऐकणाऱ्याला आपल्या बोलण्याशी भावनिकरित्या जोडण्यासाठी. जेव्हा आपल्या आवाजातून आपल्या भावना व्यक्त होतात, तेव्हा समोरच्यापर्यंत आपला संदेश जास्त चांगल्या प्रकारे पोचतो. चौथा टप्पा, आता आवाजाला देहबोलीची जोड देऊया, म्हणजे बॉडी लँग्वेज. जेव्हा आपला आवाज आणि आपली देहबोली एकसाथ काम करतात, तेव्हा आपला प्रभाव दुप्पट होतो. हे तर खूप सोप्पं आहे. रोज फक्त पाच मिनिटं आरशासमोर उभं राहून बोला. आपले हावभाव बघा, हातवारे बघा आणि स्वतःला विचारा, मी आत्मविश्वासपूर्ण दिसतोय का? माझी देहबोली माझ्या बोलण्याला साथ देतीये का? जेव्हा आवाज आणि देहबोली यात एक ताळमेळ असतो, तेव्हा आपण जास्त खात्रीशीर आणि विश्वासार्ह वाटतो. हा सराव आपल्याला एक उत्तम वक्ता बनवेल हे नक्की. आणि आता शेवटची आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची पायरी, आत्मविश्वास. आपला आवाज म्हणजे आपल्या आत्मविश्वासाचा आरसा आहे. जेव्हा आपल्याला स्वतःवर विश्वास असतो, तेव्हा आवाजात एक नैसर्गिक ताकद येते. हे लक्षात ठेवा, फक्त पाठांतर करून बोलू नका. जो विषय आहे तो मनापासून समजून घ्या. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीवर खरंच विश्वास ठेवतो, तेव्हा तो विश्वास आपल्या आवाजातून आपोआप झळकतो आणि तोच अस्सलपणा लोकांना भावतो. तर याचा अंतिम उद्देश हाच आहे की बोलताना आपल्यात एक प्रामाणिकपणा आणि खरा आत्मविश्वास दिसला पाहिजे, कारण लोक शब्दांवर नाही तर त्यामागच्या विश्वासावर विश्वास ठेवतात. तर आता आपण या पाचही पायऱ्या पाहिल्या, पण आता प्रश्न आहे की यांना आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग कसा बनवायचा? कारण सातत्य नसेल तर काहीच उपयोग नाही. हे बघा, हे एक सोपं आणि प्रभावी रुटीन आहे. सकाळी पाच मिनिट श्वासाचा व्यायाम, दुपारी एक छोटंसं रेकॉर्डिंग आणि रात्री आरशासमोर स्वतःशी दोन मिनिट सकारात्मक बोलणं. बस, एवढं केलं तरी खूप फरक पडेल. ओके, संपवण्याआधी एक शेवटची पण खूप महत्वाची गोष्ट. आपलं ध्येय कुणाला तरी कॉपी करणं नाहीये, अजिबात नाही, तर आपला स्वतःचा खरा नैसर्गिक आवाज शोधणं आहे. आपला आवाज हा अद्वितीय आहे. तो दुसरा कोणासारखा बनवण्याचा प्रयत्न करू नका. त्याऐवजी आपल्या आवाजातली ताकद ओळखा, कारण लोक बनावटीपणाशी नाही तर खऱ्या ऊर्जेशी आणि नैसर्गिक आत्मविश्वासाशी जोडले जातात. तर मग आपल्या आवाजातली ही खरी शक्ती ओळखायला आणि वापरायला तयार आहात का? हा प्रवास खरं तर आजपासूनच सुरू होतोय. या टिप्स वापरा, रोज सराव करा आणि बघा तुमचा आवाज तुम्हाला कुठे घेऊन जातो.